नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत झटपट तयार होणारा मुगाच्या डाळीचा डाळ कांदा कसा बनवायचा. घरात काहीही भाजीला नसेल तर पटकन पाच ते दहा मिनिटांमध्ये तयार होणारा हा मुगाच्या डाळीचा डाळ कांदा तर कसा बनवायचा यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण एक लोखंडी तवा घेतलेला आहे. यामध्ये एक दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर एक अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालून घेतलेले आहेत. यामध्ये आपल्याला थोडासा कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि एक बारीक चिरून घेतलेला कांदा इथे आपण यामध्ये घातलेला आहे. कांदा इथे आपल्याला थोडासा मोठा वापरायचा आहे. कांदा थोडासा परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण एक अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला वापरायचा आहे. आता कांदा आणि टोमॅटो इथे आपल्याला हे तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण कांदा आणि टोमॅटो छान असा परतून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला एक दोन चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा धणे पावडर घालायची आहे आणि यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपण घातलेली आहे. आता आपल्याला हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटांपर्यंत इथे आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत.
आता हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवून एक दोन मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. एक दोन मिनिटांनंतर याला छान असं तेल सुटलेलं असेल. पुन्हा एकदा इथे आपण हे थोडंसं मिक्स करून घेणार आहोत. आता यानंतर इथे आपण एका साईडला एका बाउलमध्ये एक वाटी मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ती पाण्यामध्ये आपल्याला एक दहा मिनिटांसाठी छान अशी भिजत ठेवायची आहे. मुगाची डाळ भिजल्यानंतर छान अशी फुलली जाते. आता ही जी डाळ आहे ती आपल्याला या तव्यामध्ये घालून घ्यायची आहे. इथे मी संपूर्ण डाळ या तव्यामध्ये घालून घेते. यामधील थोडंसं पाणी इथे आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि यानंतर यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर रेसिपी इथंपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना शेअर करायला अजिबात विसरू नका. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स केल्यानंतर यावरती आपल्याला थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता कोथिंबीर टाकल्यानंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला मंद आचेवरती एक सहा ते सात मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. एक दोन ते तीन मिनिटांनंतर इथे आपण हे चेक करून घेतलेलं आहे. यामधील पाणी थोडंसं आटलेलं आहे. पुन्हा एकदा आपण हे थोडंसं मिक्स करायचं आहे आणि परत एकदा आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. आता आणखीन दोन ते तीन मिनिटांनंतर छान अशी वाफ आल्यानंतर पाहू शकता मस्त असा झणझणीत मुगाच्या डाळीचा डाळ कांदा इथे तयार झालेला आहे. अगदी घरात भाजीला काही नसेल, भूक लागली असेल तर पटकन तुम्ही हा डाळ कांदा तयार करू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर नक्कीच आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील.